नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
रेस्टॉरंट वर्मा पॅलेस, येवला कोपरगाव रोडचं आकर्षण restaurant Verma palace. Luxury rooms, multi cuisine restaurant आणि भव्य banquet hall, A C rooms, terrace garden आणि स्वादिष्ट जेवण. एकदा भेट द्या, आपल्या अपेक्षेपेक्षा जास्त सेवा मिळेल. ठिकाण येवला कोपरगाव रोड, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. Restaurant Verma palace.
नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण नाशिक जिल्ह्यातील येवल्यातून एक विशेष बातमी पाहत आहोत. येवला शहरातील सुप्रसिद्ध प्राचीन दक्षिणाभिमुख श्री हनुमान मंदिरात दररोज स्तोत्रपाठ केले जातात. ही परंपरा गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. शहरातील टिळक मैदानावर हे सुप्रसिद्ध प्राचीन दास हनुमान रूपातील मंदिर आहे. सोळाव्या शतकातील हे मंदिर असून याचे अधिपत्य पैठणी विक्रेते सोनी परिवार बघतात. वेदमूर्ती पंडित शरदशास्त्री कुलकर्णी गुरुजी व त्यांचा परिवार या मंदिराचे विधिवत पूजन व व्यवस्थेत गेल्या चाळीस वर्षापासून कार्यरत आहेत व या मंदिराची प्रसिद्धी सर्व दूर आहे. अनेक भाविक नवस करतात, तसेच काही भाविक आपली कामना येथे व्यक्त करतात. नवस फेडण्यास येथे येऊन आनंदाने नतमस्तक होतात. प्रत्येक मंगळवार आणि शनिवारी येथील मंदिरात नेहमीपेक्षा अधिक गर्दी असते. श्री अथर्व शीर्ष, गणपती स्तोत्र, श्री हनुमान स्तोत्र, श्रीमद भगवद्गीतेचा अध्याय, श्री रामरक्षा स्तोत्र, श्री रामस्तवन, श्री राम अवतार आणि तीन आरत्या असा दररोज पाठ होतो. पंचक्रोशीतील बालके, युवक, महिला आणि ज्येष्ठ नागरिक दररोज येऊन तबला पेटीसह सस्वर ही सेवा नित्य करतात. शहरातील टिळक मैदान त्यामुळेच अशा भक्तिभावाने भारून जाते. मंदिरात माघ कृष्ण सप्तमीला श्रीसंत गजानन महाराज यांचे गजानन विजय ग्रंथ पारायण व महाप्रसाद येथे आयोजित केले जाते. दरवर्षी श्री हनुमान जयंतीला या मंदिरात अत्यंत महत्त्वपूर्ण उत्सव होतो, जो सर्व येवलेकरांना प्रेरणा देणाराच असतो. मंदिराची पूजनाची वर्तमानात धुरा सांभाळणारे थोर निरूपणकार तथा श्री भागवताचार्य पंडित डाय प्रसाद शास्त्री कुलकर्णी सर हे नित्य ही परंपरा जोपासत आहेत. अनेक मुलामुलींना वळण लावणे, स्तोत्र शिकवणे तथा भक्तिभाव रुजवणे या मंदिराच्या माध्यमातून आदरणीय कुलकर्णी सर हे कुठलीही अपेक्षा न ठेवता ही सेवा करीत आहेत. एक आदर्श पिढी घडविण्यात मग्न असलेले संस्कृतचे शिक्षक कुलकर्णी सर सर्वांसाठी आदर्शवत ठरले आहेत. या मंदिरात एकदा तरी भाविकांनी भेट देऊन येथील सायंकालीन वेळेत होणारा स्तोत्रपाठ अनुभवावा हे जाता जाता जरूर सांगावेसे वाटते. बुलेटिन थर्टीन न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.